महाराष्ट्र भाजपचे प्रभारी भूपेंद्र यादव मुंबईमध्ये दाखल. मुंबईमधल्या छत्तीस मतदारसंघांची भाजपकडून चाचपणी. भाजप किती जागा लढवणार यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांनी वाढ. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारचा निर्णय. सतरा लाख कर्मचाऱ्यांना होणार लाभ. एसटी कर्मचाऱ्यांचा जूनचा पगार लांबण्याची शक्यता. राज्य सरकारनं निधीचा प्रस्ताव फेटाळला. सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांचा पगार रखडण्याची चिन्ह. पाच ऑगस्टपासून मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व याचिकांवर मुंबई हायकोर्टामध्ये नियमित सुनावणी. मराठा आरक्षणाचा खटला पाच ऑगस्टपर्यंत तहकूब. मिहीर शहाला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी. वरळी हिट अँड रन प्रकरणी शिवडी न्यायालयाचा निर्णय. आरोपी चौकशीसाठी सहकार्य करत नाही, पोलिसांची न्यायालयाकडे माहिती. राजेश शहांची शिवसेनेच्या उपनेतेपदावरून हकालपट्टी. एकनाथ शिंदेंच्या आदेशानंतर कारवाई. वरळी हिट अँड रन प्रकरणानंतर शिवसेनेची कारवाई. नरकातून आलेला राक्षसही असं कृत्य करणार नाही. वरळी हिट अँड रन प्रकरणी आदित्य ठाकरेंची संतप्त प्रतिक्रिया. सरकार राजेश शहांच्या घरावर बुलडोझर चालवणार का? आदित्य ठाकरेंचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सवाल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कोस्टल रोडची पाहणी. सीलिंकला जोडणारा रस्ता दोन आठवड्यात वाहतुकीसाठी खुला करणार, मुख्यमंत्र्यांचं मुंबईकरांना आश्वासन. कोकण रेल्वेला पावसाचा फटका. सिंधुदुर्गातल्या पेडणेमध्ये बोगद्यात पाणी, अनेक गाड्या रद्द, वाहतूक पूर्णपणे ठप्प. तुकोबांच्या पालखीचं दुसरा रिंगण सोहळा इंदापूरमध्ये संपन्न. तुकोबांच्या नामघोषानं इंदापूर नगरी दुमदुमली.